सर्वमंगल फाउंडेशन संचालित सर्वमंगल विवाह संस्था दहिवडी या साहिल मिसाळ व श्रेयस ढवळे यांच्या संस्थेचा शुभारंभ सोहळा रील स्टार व कंटेंट क्रिएटर आकाश भापकर उर्फ सर्किट नाना व म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या शुभ हस्ते व माण तालुक्यातील ब्लॉगर ऋषिकेश देशमुख, किरण थिटे, पोपट आलदर, बापूसाहेब मिसाळ, एकनाथ वाघमोडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यात साहिल मिसाळ व श्रेयस ढवळे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी माण तालुका प्रिंट व डिजिटल मीडियाचे पत्रकार यांनी आवर्जून हजेरी लावली. दरम्यान आकाश भापकर यांनी डायलॉगबाजी करून उपस्थितांची मने जिंकली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी विवाह संबंधीचे कायदे व नियमांविषयी मार्गदर्शन केले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी रील धुमाकूळ घातला असे सर्किट नाना उर्फ आकाश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी रील धुमाकूळ घातला असे सर्किट नाना उर्फ आकाश वतीने साहिलचा हा सोहळा, साहिलचा सत्कार केला जातोय. खरं तर एखाद्या मित्रावरती एवढं प्रेम करावं की अक्षय सोनवणे साहेबांसाठी आपल्या धावपळी जीवनातून आज म्हसवड पोलीस ठाणे हे सर्वात मोठा कारभार तालुक्यातला असतानाही साहेबांनी आपल्या धावपळी जीवनातून.
साहिलच्या या विवाह संस्थेच्या ओपनिंग करता या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे सर्व पत्रकार मित्र, त्याचबरोबर साहिलचा संपूर्ण परिवार किंवा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथं उपस्थित असलेले या माण तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वच मान्यवर, इथं उपस्थित सर्व साहिलचा मित्र परिवार, आज आपण या विवाह संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. साहिल मी दहिवडी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यापासून माझा खूप जवळचा मित्र आहे आणि अत्यंत मेहनती तो मुलगा आहे. मी एवढ्या माझ्या बिझी शेड्यूल मधून त्यासाठी येण्याचं कारण असं की एक आमच्या पोलिसांची एक नजर असते, आम्हाला कळतं की म्हणजे कोण मुलगा चांगला आहे किंवा बाबा जो प्रामाणिक आहे किंवा जो आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी स्ट्रगल करतोय. कारण का मी त्याला नेहमी बघायचो, तो सकाळी सात साडेआठ वाजता यायचा आणि संध्याकाळी त्याचं एक पाच सहा वाजता जरी ते त्यांचं सेतूचं तिथलं ते आधार कार्डचं कार्यालय बंद झालं तरी तो त्याचं काम करत बसायचा. कित्येक वेळेस म्हणजे मी साहिलबद्दल एक गोष्ट सांगू शकतो तुमच्या सर्वांना की जी मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली, तिथं जे आधार कार्ड काढायला किंवा दाखले काढायला वगैरे लोक यायचे तर त्यातले बरेच लोक गरीब असायचे. मी कितीतरी वेळा तिथं आता त्या पाटी लावलेली मी स्वतः बघायचो की बाबा वीस रुपये फी, पन्नास रुपये फी, तीस रुपये फी किंवा प्रिंट काढून दिल्यानंतर ना काहीतरी फी. तर जेव्हा साहिलला असं वाटायचं की बाबा एखादी व्यक्ती गरीब आहे तेव्हा मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की त्यांनी त्या लोकांकडनं कधीच पैसे घेतलेले नव्हते. तर त्यासाठी त्याचं अभिनंदन करा की त्यांनी अशा पद्धतीने ज्या ठिकाणी ते काम करत असताना मी तसं जे लाईव्ह विटनेस आहे या सगळ्या गोष्टींचा, तर अशी माणुसकी असणारी खूप कमी लोक आजकाल आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. बघा, मी त्याच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून मी त्याची स्तुती करत नाहीये, परंतु आज आमचा ऍक्च्युली खूप महत्वाचा बंदोबस्त या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत आणि तरी सुद्धा म्हणजे मी त्यांना म्हटलं नाही साहिल मी येणार, फक्त तू उद्घाटन करून घे, पण मी तुझ्या कार्यक्रमाला नक्की भेट देतो. त्याचबरोबर अशा दोन तीन घटना काही वेळेस घडलेल्या होत्या की म्हणजे त्यावेळेस त्यांचं कार्यालय त्याला शिफ्टिंग करावं लागलं, कारण ती जी शासकीय इमारत होती ती तहसील कार्यालयामध्ये होती. तर त्यावेळेस सुद्धा म्हणजे त्यांनी लोकांचं काम कधीच असं म्हणजे खंड पडून दिलं नाही. मी त्याला अशा परिस्थितीमध्ये बघितलंय की त्यांनी वर एक हिरवं कापड टाकून त्याचे कॉम्प्युटर वगैरे बाहेरच्या बाहेर जोडून ते दोन तीन दिवस जेव्हा शिफ्टिंगचे चाललेले होते तरी त्यांनी सिंगल डे सुद्धा कधी असं गॅप दिला नाही की म्हणजे बाबा ज्याच्यामुळे लोकांचं ते दाखले काढणं किंवा ते आधार कार्ड काढण्याचं काम त्याच्यामुळे पेंडिंग राहिलं. अशा पद्धतीने अत्यंत होतकरू आणि एक चांगला मुलगा आहे. साहिलच्या संपूर्ण कुटुंबाला सुद्धा मी ओळखतो, सर्वच त्याच्या घरातले सुद्धा चांगले आहेत. तर साहिल, मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुला शुभेच्छा देतो की हा तुझा नवीन व्यवसाय आहे तर त्याला नक्कीच वृद्धी मिळेल आणि तो चांगल्या तऱ्हेने भरभराटी लागेल. या ठिकाणी जे कुमार मुलं आहेत ज्यांना लग्न करण्यासाठी आळंदी पंढरपूर या ठिकाणी जावं लागत होतं तर त्यांच्यासाठी सुद्धा साहिलने खूप जवळ सोय केली. खासदार साहेब कुठे गेले? तर तर ज्यांचं असे लग्न झालेले नाही म्हणजे ज्यांना लग्नासाठी असं लांब जायला लागत होतं तर त्या अनुषंगाने सुद्धा आज एक एक फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध झाली असं मी सांगू इच्छितो. फक्त एवढंच आहे की मी एक पोलीस प्रशासनाचा भाग म्हणून आता हे ठीक आहे की एक गमतीचा जे काही भाग झाला ते सोडून थोडं कायदेशीर गोष्ट सुद्धा मला या संस्थेच्या अनुषंगाने तुम्हाला सांगायची आहे की जेव्हा तुम्हाला आता या ठिकाणी विवाह लावावे लागतील तर त्यावेळेस तुम्हाला ज्या आपल्या भारतीय संविधानामध्ये किंवा आपल्या शासनाने घालून दिलेल्या ज्या अटी आहेत म्हणजे मुला मुलीचं वय हे सर्वात महत्वाचे तुम्हाला डॉक्युमेंट्स त्यांचे बघणं. त्याचबरोबर मला तुम्हाला हे सांगायचं की बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे असे केसेस सुद्धा आलेले आहेत की ज्याच्यामध्ये आधार कार्ड हे डुप्लिकेट बनवले जातात. तर आता तुम्ही आधार कार्डचे एक्सपर्ट असल्यामुळे ते तुम्हाला सांगायची गरज नाही, तर तुम्हाला कळतच ते खरं आहे का खोटं आहे. पण तरी सुद्धा दुसरा एक काहीतरी त्यांचा आयडी प्रूफ बघून तुम्ही त्या ठिकाणी त्यांचं व्हेरिफिकेशन करून त्यानंतरच अ, या ठिकाणचं म्हणजे जे काही लग्न वगैरे आहे हे तुम्ही लावावं. कारण काय होतं नंतर जर का तुम्ही अ, कमी एज असताना जर असं काही केलं आणि जर उद्या अ, काय एखादा प्रकार घडला किंवा एखादा गुन्हा जर दाखल झाला तर ते लग्न कुठं लावलं तर त्यांनाही सह आरोपी करण्याची प्रोसिजर त्या कायद्यामध्ये आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.